काय सांगू राणी, मला गाव सुटना. हे दिवस पुन्हा येणे नाही. बघू शकता मस्त मायाळू आहेत, छान हंबा झाडाच्या आंब्याच्या झाडाखाली पडून.
तर Jumping jumping.
तर मंडळी
थांब थांब.
पुन्हा एकदा एका शेतापाशी आम्ही थांबलेलो आहे. इथं बघू शकता शेत, त्याचबरोबर घर आणि घरातले मन मिळावू माणसं. तर बघू शकता, तर या ठिकाणी असा गोठा आहे. हाय, सगळे आमच्याकडेच बघतायत. तर प्रवास करता करता अशी काही गोष्टी होतात की ज्या ठिकाणी आपल्याला नवीन जुनं काहीतरी भेटतं. जसं की कैरीचं आंब्याचंच झाड आहे, पण ते बोलतात की पिकलेले आहेत थोडेफार, उत्तम आहेत. आणि या ठिकाणी आहे गोठा आणि त्याच काकांचं इथं घर आहे. त्यांनी आम्हाला बोलवलं. आता गाईचं दही, तूप, लोणी असं काहीतरी घेत आहेत सगळेजण. तर बघू शकता इथे. हो, तिथे काकूंकडून काकांकडून प्युअर तूप. आणि फायनली आता ज्वारी पण शेतातली, इथले शूट काढूया आपण. तर मस्त हवेशीर, मस्त. श्रुतिका, वा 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 वा. या ठिकाणी पण असे
इथे डोक्यावरच एक ही पाडली एक. या ती खालची आहे.
कुठे? अरे रामकृष्ण,
डोक्यावरची.
हा एक मस्त
थांब, ते कच्चं नको तोडू.
इथेच पिकलेलं. हां, तुमच्या हाताला येईल बघा इकडं.
हे बघ, थांब थांबा ना, थांब. हां,
हां आले, मस्त आले.
ते पकड खाली.
हे बघा बरं, काय आंबे का आंबे आहेत का कैरी आहे?
कैरी असेल ती.
<laughs>
बस का, बस का, बस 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 बस.
बस करा काय. कसं आहे?
एखादी मोठी बघा ना.
नको तिथलं नको, ते नको घेऊ. वर चढ, वर चढून घे तिथे काय बघ.
इथं बघू शकता मस्त मायाळू आहेत, छान हंबा हंबा. तर इथे शेळी बघू शकता मस्त आपले चारा चरतायत. बघू शकता मस्त आपण झाडाच्या आंब्याच्या झाडाखाली पडून
जम्पिंग जम्पिंग.
हा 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 याला म्हणतात खरं सुख. सारंगी सारंगी जम्पिंग जॅक करतायत. <laughs> दीदी दीदी मामाचा हात पकड.
जम्पिंग कर, हात पकड. हा, ती हात पकड.
हे.
हा जम्पिंग.
हा
झाड पे चढती.
आता शेवटी मामी झाडावरती चढून कुठे येते का बघा, वरतीच आहे.
वरच आहे तुझ्या.
हां
चढो चढो.
Yes.
Very good.
<laughs>
धर ग.
We are not that tagda that you are standing over there and picking out the mangoes.
नको, आम्ही काही रे चढतो.
तुमच्या मागे पण आहे बघा एक.
अरे मम्मी खाली उतर ग.
ए गप ग.
हे
फायनली आम्ही इतके कैऱ्या घेतले.
मोजली ज्वारी? अहो तुम्ही मोजा हो, आम्ही काही नाही म्हणणार.
खुशी हुई.
तर बस खुशी मिल गई. हे घे रे.
नाही नको पळत.
अहो तू यायला पाहिजे. अगं काय नाही करत ती घाबरते.
आता आम्ही प्लॅन केलेलं आहे इथं झाडाखाली मस्त बसून कलिंगड खायचं.
ए हे बघ हे आहे.
आंबा आहे, डोळ्यात जाईल
इथे घे.
इथं बसतो.
ए बाई घे गेला. अगं दमग, मी तुकडे करून देते तुम्हाला बरोबर खायला.
काय लागला होता हे बघ हे.
काय नव्हत बस.
हाय ती काय तुझ्या अंगावर येणार आहे? बस घ्या.
नाही, जरा थंड व्हायला पाहिजे अजून.
फ्रीजचं मस्त लागलं.
अरे यार ते बघ, खाल्लं बघ हिने.
नाही ना ते बघ. हे घेता ना. हे माझ्या मागे आलंय. खात नाही का? सोबत मनूला घ्या
म्हणून ये बाळा. दीदी ये तू.
बसवा तिला.
चढ.
हे इथं हे केलं की
नाही, तिथल्या जा झाडावर बसतो की फांटीवर. हा.
इथं बसवा वरती.
धर ते फांटीला.
हा, फांटीला पकड.
हा.
हा, तिकडे बघ.
म्हणून जातो ना.
हा, तिने अजून एक पोज दिला.
अगं खालून ये.
ते अंगावर कशा आहे?
चला.
हात लावल का?
अगं थांब.
अगं, तिला वाटतं तुम्ही खायला दिलं, तिला असं वाटतं.
जर्सी गाय आहे त्या.
अगं, हे पिल्लू सोडून मी तिथे का बरं?
पिल्लू असं मागे वळेल ना.
नाही ग, नाही, काही नाही करत, काही करत नाही, काहीच करत नाही ते.
हा.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला? आवडला ना व्हिडिओ? तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. प्रत्येकाला हवी हवीशी अशी ही family trip. खरंच ह्या फॅमिली ट्रिपसाठी आम्ही कुठलीच गोष्ट प्लॅन केली नव्हती. सहज आम्ही निघालो. आमचा असा विचार होता की चला एका झाडाखाली आपण जेवण करू. तर त्या निमित्ताने आम्हाला एन्जॉय करायला भेटलं आणि इतकं काही सारं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटलं. खरंच शेतामध्ये जेवणं, त्याचबरोबर आंब्याच्या सीझनमध्ये स्वतः आपल्या हाताने आपण आंबे काढून खाणं हे सुद्धा एक आनंदच होय. तर मंडळी, तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर मंडळी, तुमच्यासाठी आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ, यूट्यूबवरती अपलोड करू. आणि खरंच खूप छान होता हा family trip. आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही जेवणासाठी थांबलो, खरंच खूप म्हणजे खूप उत्तम होतं. त्या ठिकाणी खूप एन्जॉय केलं. हे आपण शब्दामध्ये सांगू शकत नाही. तुम्ही हे व्हिडिओ पूर्ण पाहिलंच असेल. स्वतःची काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा.